दिलेले हक्क जे कायदेशीर आहेत ते मिळवण्यासाठी काय प्रकारची लढाई करावी लागते.
आम्हाला असं वाटतं की हा बदल घडायला हवा आणि अशा परिस्थितीत की त्याला माहिती आहे की ती बाई आता लढू शकत नाही, तिला तीन ऑटिस्टिक मुलं आहेत. त्यांच्या पक्षातल्या सुप्रिया सुळेंना मेसेज पाठवला की आई म्हणून मला माहिती आहे की मुलांना त्रास कसा होतो.
वीस वर्ष एखाद्यावर अन्याय होतो हीच मुळात अतिशय चुकीची गोष्ट आहे.
त्या सुपारीबाज आहेत. जर तो पब्लिक इंटरेस्ट असेल तरच मी त्याला हँडल करेन. पण हे सगळे पठ्ठे आहेत, म्हणजे भ्रष्टाचारातले पठ्ठे आहेत.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी हिंगे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आजच्या या खास मुलाखतीमध्ये. आता तुम्ही म्हणाल आपण नेहमीच रोज खास लोकांना भेटतो, तर अगदी बरोबर आहे, आपण नेहमीच खास लोकांनाच भेटतो. पण आज ही महिला जी आहे ती याच्यासाठी खास आहे कारण एका महिलेचा हक्क त्यांनी दिलेला आहे आणि म्हणजे अर्थात हक्क मिळवून दिलेला आहे, पण तोही एकोणीस वर्षांनी. आता तुम्ही विचार कराल की एकोणीस वर्षानंतर जर एखादा हक्क मिळत असेल तर त्याच्यात काय एवढं मोठं, तर खूप मोठं आहे. कारण ही लढाई जी आहे ती हक्काची जरी असली तरी या सिस्टीम मध्ये टिकून राहण्यासाठी आणि दिलेले हक्क जे कायदेशीर आहेत ते मिळवण्यासाठी काय प्रकारची लढाई करावी लागते हे या केसच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या समोर येणार आहे. तर मी स्वागत करते anjali damaniya यांचं. अंजली ताई, स्वागत आहे तुमचं मॅक्स वुमन मध्ये. तुम्ही सामाजिक कार्यकर्ते जरी असल्या तरी अनेक केसेसच्या संदर्भाने आम्ही तुम्हाला प्रेस कॉन्फरन्स मध्ये पाहिलेलं आहे आणि खास करून पॉलिटिकल डिबेटमध्ये.
धन्यवाद.
पण गेल्या काही दिवसांमध्ये जी केस तुम्ही एका अर्थानं जिंकलेली आहे आणि ती म्हणजे एकोणीस वर्षानंतर या महिलेला तिचा हक्क जो आहे तो परत मिळालेला आहे. सगळ्या न्यूज चॅनल्सवर, वर्तमानपत्रातनं या सगळ्या बातम्या ज्या आहेत त्या थेट पोहोचलेल्या आहेत. पण मला तुम्हाला पहिलाच प्रश्न असा विचारायचा आहे की जेव्हा एखादी महिला तुमच्याकडे केस घेऊन येते, खास करून मी मुद्दामून मेन्शन करते की महिला केस घेऊन येते तेव्हा ही घ्यायची की नाही घ्यायची किंवा याच्यामध्ये काय एफर्ट्स टाकायचे हे तुम्ही कसं ठरवता?
अ, कसं आहे, मी आतापर्यंत प्रियदर्शनी कुठचीही वैयक्तिक केस मी आतापर्यंत कधीच घेतली नाहीये किंवा लढले नाहीये. अ, मला जेवढे जेवढे फोन्स येतात महाराष्ट्रातून, सगळ्या कानाकोपऱ्यातून फोन येतात की इथे भ्रष्टाचार आहे, इथे आमचे असे हाल झाले आहेत वगैरे वगैरे. तर मी प्रत्येकाला तेच सांगते की बाबा जर तो पब्लिक इंटरेस्ट असेल तरच मी त्याला हँडल करेन. वैयक्तिक केस असेल, बिल्डरच्या असतील, यांच्या त्यांच्या असतील, तर मी त्याच्यात कधीही पडत नाही, कधीच नाही. कारण इंडिव्हिज्युअल्सच्या केसेसमध्ये आपण खरंच सांगू शकत नाहीत की कोण काय आहे, कसं आहे, समोरची बाजू कशी आहे, आणि त्याच्यात आपल्या नावाला पण टॅबू कुठेही लागू नये. कारण कोणी म्हणेल हा तुम्ही बिल्डरकडनं काही घेतलात का वगैरे, कारण सगळ्यांची डोकी तुला माहिती आहे, सगळी सुपीक किती विचित्र विचित्र डोक्याचे लोक आहेत. जसं आता
आणि तुम्ही तुमच्या केस केस व्यतिरिक्त तुम्ही जेव्हा दुसरं कुणासाठी जरी फाईट करत असाल तर तुम्हाला काहीतरी मिळालेलंच असतं असं गृहीत असतं हे.
हं. नक्कीच, नक्कीच. म्हणजे आत्ताच्याच घटकेला जेव्हा मी हे सुरू केलं, प- पहिली प्रेस कॉन्फरन्स घेतली, तर लोकांनी पत्रकारांनी जाऊन अ, भुजबळांना त्यांची प्रतिक्रिया मागितली. त्याच्यात पहिली प्रतिक्रिया तीच की हा त्या सुपारीबाज आहेत वगैरे वगैरे. म्हणजे त्यांना माहिती आहे मी कशी आहे, मी कसं लढते, कशासाठी लढते, मी माझं प- घरची परिस्थिती कशी आहे, किती सधन आहे, माझा नवरा काय करतो, मी काय करायचे, सगळं त्यांना माहिती आहे. तरी पण बोलून टाकायचं, कारण मग लोकांच्या डोक्यात तो एक किडा जातो की बाबा असू शकेल, बाबा हे पैशासाठी करत असतील, we never know असं. म्हणजे कारण आतापर्यंत त्यांना ते सवय झालेली आहे. आणि, आणि कसं असतं की माझं डोकं जर विकृत असेल तर मला सगळेच विकृत दिसतात. तर म्हणजे त्यांचं ते अ, भुजबळ म्हणा, खडसे म्हणा, अजित अजित पवार तरी कधी त्यांनी माझ्यावर डिफेमेशन केस केली नाही, पण हे सगळे पठ्ठे आहेत, म्हणजे भ्रष्टाचारातले पठ्ठे आहेत आणि कोणाला कसं त्रास द्यायचा, छळायचं, याच्यात त्यांची पीएचडी झाली असंच मी म्हणेन.
बरोबर. जसं मी म्हटलं की ही केस जी आहे जी जिंकलेली आहे आणि जवळजवळ साडेआठ करोड या महिलेला आता एकोणीस वर्षानंतर तिच्या फ्लॅटसाठी मिळालेले आहे.
हो,
या सगळ्या केसची मेन पार्श्वभूमी खरं तर अशी आहे की ती महिला जी आहे तिला तीन ऑटिझम झालेली मुलं आहेत. अशी बाई जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचते तेव्हा तुम्ही पहिला विचार नक्की काय करता?
खरं. तर तसंच झालं. म्हणजे मला तेच सांगायचं होतं की ही पण जेव्हा माझ्याकडे आली तर आयडियली जसं मी म्हटलं की मी पब्लिक इंटरेस्ट शिवाय दुसऱ्या कुठल्याही केसेस फाईट करत नाही. पण या महिलेची मी का घेतली तर ती फक्त आणि फक्त तिच्या मुलांकडे बघून, कारण मी स्वतः आई आहे, मला पण दोन मुलं आहेत. तर एखाद्या आईला काय काय नॉर्मल सिस्टम मध्ये सुद्धा काय काय करावं लागतं हे आपल्याला माहिती आहे. पण त्यांच्याकडे तर आपण बघितलंय की अ, तिचा मिस्टरांना कॅन्सर होता, त्यांचं आजार पण त्यांनी काढलं, त्याच्यात तीन पूर्ण ऑटिस्टिक पण नाही, ते मेंटली रिटार्डेड, त्याच्यात पण मॉडरेट मेंटल रिटार्डेशन आहे असं त्यांच्याकडे रिपोर्ट आहे. तर मला ते बघून सुद्धा म्हणजे जेव्हा मी पहिल्यांदा बघितलं थोडंसं हलून निघाले की मी म्हटलं ही महिला कशी लढत असेल आणि कसं तिला ते करता येत असेल. तर it is tough, it is definitely tough. म्हणून मला ते कुठेतरी आपल्यातला तो म्हणतात ना तसा सॉफ्ट कॉर्नर हे झाला आणि मी म्हटलं नाही, मी नक्कीच तिला न्याय मिळवून देईन. थोडासा अनफॉर्च्युनेटली काय झालं की दोन हजार तिची माझी ओळख दोन हजार पंधरा सोळाच्या आसपास झाली, पंधराच्या आसपास झाली. अ, मी कोर्टात अ, ती केस इन पर्सन फाईट करत होते, भुजबळांचं पी I L. तेव्हा कोणीतरी तिला सांगितलं की बाबा यांना जाऊन भेट. मग तिला मी म्हटलं माझ्या घरी ये तू. आणि घरी ती जेव्हा तिच्या मिस्टरांना आणि मुलांना घेऊन आली तेव्हा मला वाटलं नाही, आपल्याला हिची पण केस वेगळी अशी फाईट करावी लागणार आहे. आणि अ, तिच्याकडे बघून म्हणजे माणसाला किती परमेश्वर त्रास देऊ शकतो याची क्लासिक केस होती ती. तिला म्हणजे अ, नवऱ्याला कॅन्सर, घरातनं वीस वर्ष जी एवढं मोठी प्रॉपर्टी असून वीस वर्ष त्या प्रॉपर्टीचे पैसे मिळाले नाही, आहेत नाहीत ते सेव्हिंग्ज धुवून निघाले. आणि कसं संसार चालवायचा म्हणजे तिने एक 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 करून सगळे दागिने विकून टाकले. शेवटी मागच्या मार्च महिन्यामध्ये तिने तिच्या लग्नातला सेट विकून टाकला. तर आणि ती म्हणाली महिन्याला मला निदान पंचवीस हजार रुपये तरी खर्च आहे, कारण तीन मोठी मुलं आहेत, तिचं आता पन्नाशीतली आहेत, तर पन्नाशीतली मुलं सांभाळणं तीन तीन, तर तिला महिन्याला आपल्याला माहितीये की पंचवीस हजार तर मिनिमम खर्च येतो.
ती मुलं.
त्यात सगळं काम ती बाई घरी करायची, म्हणजे अक्षरशः सगळं. आणि जेव्हा मी हे सगळं ऐकलं मी खरंच हलून निघाले होते. आणि मला असं वाटलं की हिच्यासाठी आपण फाईट करायला हवं आणि नाही केलं तर म्हणजे माझ्या मनाला तर ते कधीच पटलं नसतं.
पण जेव्हा तुम्ही ही सुरुवात केली, तुम्हाला स्वतःला माहिती, कारण तुम्ही अनेक केसेस लढतात, पब्लिक इंटरेस्ट मधलेही असेल, बऱ्यापैकी आपल्याला लक्षात येतं की या सगळ्या सिस्टीम मध्ये फाईट करणं याला टाइम कन्झ्युमिंग म्हणता येईल आणि एक खूप मेल डॉमिनेटिंग ही सगळी काही सिस्टीम जी आहे, म्हणजे अगदी केस लिहून घेण्यापासून ते त्याचं वर्डिक्ट येण्यापर्यंत आणि ते इम्प्लिमेंट करण्यापर्यंत ही सगळी चेंज जी आहे ती मेल डॉमिनेटेड आहे. जसं तुम्ही म्हणालात की तिच्याकडे बघून एक सॉफ्ट कॉर्नर येणं किंवा वाटणं, आणि दुसरं असतं की या सगळ्या सिस्टीम मध्ये त्या तारखा पडतात, ते कागदपत्र जमा करायला लागतं. अर्थात हा सिस्टीमचा भाग आहे, त्याच्यामुळे ते सगळं तुम्हाला करायलाच लागतं. पण या केसमध्ये तुम्हाला काही त्यावेळेला जाणवलं का की ही बाई खूप जास्त फाईट करते किंवा फाईट करू शकेल की नाही? कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्याकडे केसेस आल्यानंतर पहिली एक बाब आपण चेक करतो की ही लॉंग लास्टिंग असू शकते की नाही, फाईट बॅक करू शकते की नाही. कारण आपल्याला सगळ्यांनाच माहितीये या सिस्टीम मध्ये जर टिकाव धरायचा असेल तर तो पेशन्स असणं आणि स्ट्रॉंगली फाईट बॅक करणं याच्यासाठी एक माइंडसेट लागतो, तो जनरली सगळेजण अवॉइड करताना आपल्याला दिसून येतात. तर तुमचा नक्की याच्यातला अनुभव कसा होता?
नाही, आता हिच्या पर्टिक्युलर केसमध्ये ना तिच्यात फाईट बॅक करायची जिद्द जरी असली ना तरी तो वेअरविदॉल नव्हता. म्हणजे तिला कसं करायचं हे माहीत नव्हतं. त्याच्यात तिची जी परिस्थिती होती ना, की तिला घरातनं बाहेर पडता येत नव्हतं. अ, घरी मुलांना एकटं टाकता येत नव्हतं, कारण त्यांना म्हणजे धड बोलताही येत नाही. आपण आता त्यांच्याशी जर एखादं कन्व्हर्सेशन केलं, त्यातले ते एक किंवा दोन शब्द बोलू शकतात, त्याच्यावर ते बोलू पण शकत नाही. त्यांना ती कुठे बाहेर पाठवू शकायची नाही, त्यांना ती जॉबवर पाठवू शकायची नाही. त्यामुळे ती बाई अशी एकदम बांधली गेली होती. तर तिला न्याय मिळणं आणि त्याच्यासाठी तिला बाहेर पडणंच मुळात शक्य नव्हतं. आधी जसं मी म्हटलं, तिचा नवरा आजारी होता, त्यामुळे तिला बाहेर पडता येत नव्हतं. नवरा गेल्यानंतर मुलांना कुठे सोडणार हाही एक प्रश्न होता, कारण त्यांना काही कळतच नाही ना मुळात, म्हणजे त्यांना कसं सोडून कुठे जाणार, कुठल्या कोर्टात जाणार, आणि ते तिला काहीच करणं शक्य नव्हतं.
सिक्युरिटी.
म्हणून अ, तिच्यासारख्यांना डेफिनेटली मदतीच्या हाताची गरज होती.
पण पण मग या सगळ्या याच्या याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला हेल्प केली की तुम्ही त्यांना हेल्प केली नक्की? How it works?
<laughs>
Because काय होतं, खूपदा अनेकदा आपल्याला वर्तमानपत्रात याचे मथळे दिसतात, पण या मागची जी प्रोसेस असते, लढाईची जी तीव्रता असते, ती मला असं वाटतं की फिमेल्सची थोडी जास्त असते. याचं कारण असं आहे की त्यांना ती जिद्द असते की नाही नाही मला न्याय मिळाला पाहिजे, पण तो संघर्ष दुपटीने वाढलेला असतो. म्हणजे अगदी जसं तुम्ही सांगितलं की घराच्या बाहेर पडायचं असेल तरी सुद्धा तिचा खूप मोठा संघर्ष असतो. आणि अशा मेल डॉमिनेटिंग सोसायटीमध्ये दोन बायकांनी पाय रोवून उभं राहणं हे किती इझी आहे?
नाही, ईझी तर नक्कीच नाहीये. कारण अ, मला तरी ठीक आहे, मला घरनं बराचसा बॅकअप आहे. माझं जॉइंट फॅमिली असल्यामुळे मला तितकासा बाहेर पडायला त्रास होत नाही. पण तिच्यासारख्या बाईला जी सगळीकडनंच बांधली गेलेली आहे, तिला लढणं खूप कठीण आहे. आणि त्या चौकटीतनं खरंच जसं तू म्हणाली की त्या चौकटीतनं बाहेर पडणं एखाद्या सामान्य स्त्रीला जड जातं. आता प्रत्येकालाच अंडरस्टँडिंग नवरा मिळतो असं नाही किंवा अंडरस्टँडिंग सासू सासरे मिळतात असं नाही. तर त्या ह्याच्या चौकटीतनं बाहेर पडणं एखाद्या स्त्रीला कधी कधी जड जातं. माझ्या नशिबाने मला सगळेच चांगले मिळालेत, नवरा खूप अंडरस्टँडिंग मिळालाय, म्हणून तर आतापर्यंत मी अकरा बारा वर्ष एवढे लढे देऊ शकले. नाही तर एखादा माणूस असता, आता माझ्या नवऱ्याचं बॅकग्राऊंड सुद्धा तुम्हाला माहिती आहे की नाही I don't know, पण तेही लोकांना सांगणं गरजेचं आहे. कारण हे फॉर एक्झाम्पल आता अनिश, माझ्या नवऱ्याचं नाव अनिश आहे आणि तो एका कंपनीचा एम डी आणि सीईओ आहे. त्याची पाच डिग्रीज आहेत फायनान्समध्ये, म्हणजे त्यांनी C A, C S, cost accountancy, C F A level two आणि बी कॉम सगळं केलेलं आहे. आणि सी एच्या परीक्षेत तो भारतात बत्तीसावा आला होता, रँक होल्डर आहे तो. तर He is एका मोठ्या कंपनीचा एम डी आणि सीईओ आहे.
ओके.
मी प्रोफेशननी मी मेडिकल टेक्नॉलॉजी केलं होतं, माझं डायग्नॉस्टिक सेंटर होतं <clears throat> जे मी दोन हजार पंधरामध्ये, म्हणजे दोन हजार अकरा पासून मी अण्णा आंदोलनात आले आणि त्यानंतर आम आदमी पक्षात होते. त्याच्यानंतर मी ते अ, दोन हजार पंधरा मध्ये मला शेवटी बंद करावं लागलं. आता माझ्या घरचं बॅकग्राऊंड म्हटलं तर माझे सासरे टेक्स्टाईल इंजिनियर आहेत, सासूबाई माझ्या आता पंच्याऐंशी वर्षाच्या आहेत, त्या तेव्हाच्या काळच्या सेंट झेवियर्स कॉलेजच्या ग्रॅज्युएट आहेत. माझी दोन्ही मुलं म्हणजे माझी मुलगी आर्किटेक्ट आहे, मुलगा मास्टर्स इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे.
ओके,
आणि अशा बॅकग्राऊंडमधनं येणारी लोकं ज्यांच्याशी
आपण असं म्हणू शकतो बुद्धिजीवी वर्गातील आहात तुम्ही, <laughs>
करेक्ट, ॲब्सोल्युटली. तर आम्हाला माझ्या अख्ख्या खानदानात
जिथे सगळं सहज एक्सेप्ट केलं जाऊ शकतं, जे इतरांसाठी इतकं सहज नाहीये.
करेक्ट.
डेफिनेटली
करेक्ट. आणि अशातनं म्हणजे माझ्या घरात कोणी पॉलिटिकल बॅकग्राऊंड मधलं politics पर्यंत मध्ये दूर दूरपर्यंत कोणाचा संबंध सुद्धा नाहीये, ना politics मध्ये ना सोशल ऍक्टिव्हिझम मध्ये ना कशात आहे. सगळ्यांना फक्त जसं प्रत्येकाला वाटतं ना की काहीतरी बदल घडायला हवा, हे राजकारण म्हणजे गटारगंगा झाली आहे, त्याच्यात काहीतरी बदल करायला हवा, असं आपल्या सगळ्यांना वाटतं. आपण त्याच्यावर चर्चा करतो. पण आम्हाला तेव्हा जेव्हा मी दोन हजार अकरा मध्ये अण्णांना जेव्हा अटक झाली होती तेव्हा असं कुठेतरी वाटलं की नाही, आपण पण आपल्या घरातनं बाहेर पडून जर खरंच काही बदल आणायचा असेल तर तो आपल्याला सगळ्यांना मिळून आणायला लागेल. म्हणून आपण ते सगळे बाहेर पडायला लागलो. माझ्या मुलांनी तेव्हा मशाल रॅली केल्या, माझे सासू सासरे तेव्हा रॅलीज मध्ये जायचे. माहितीये ना, अण्णांच्या वेळेस ते खूप अशा रॅलीज निघायच्या रोज संध्याकाळी तिकडे अशा इंडिया अगेन्स्ट करप्शनच्या, त्याच्यात माझं अख्खं कुटुंब जायचं आणि मला खरंच अभिमान आहे त्याचा.
Delhi.
त्यामुळे मला तो सपोर्ट मिळाला, पण तो सगळ्यांनाच मिळतो असं नाहीये. आणि दोन हजार पंधरा मध्ये मी माझं diagnostic centre, which was one of the biggest in Santacruz, मी ते बंद करून टाकलं. वाय? Because ए मी काही एक्झॅक्टली ब्रेड विनर नव्हते फॅमिलीची आणि मला काही तसं आर्थिक हातभार लावण्याचीही गरज नव्हती. म्हणून म्हणजे आमच्यात ते बोलणं हे आम्ही दोघांनी एकमेकांशी बोलून ठरवलं की नको बाबा, आता तुला जर पूर्ण वेळ याच्यात द्यायचा असेल तर तू दे, असं म्हणणारा नवरा सुद्धा असणं त्यालाही भाग्य लागतं. आणि
It's a privilege, it's a privilege.
<chuckles> yes yes it is a privilege. नाही पण इतकी अंडरस्टँडिंग फॅमिली म्हणजे सासूबाई सुद्धा, जसं मी म्हणते ना की आजपर्यंत एकतीस वर्ष झाली माझ्या लग्नाला, मी कधी एकतीस वर्षात त्यांचा पिच सुद्धा वर झालेला मी ऐकला नाही, कधीही नाही. तर अशा घरातनं आम्ही ही जी लढाई सुरू केली ती का कुठलं की पॉलिटिकल गेन पाहिजेत का नाही, कुठल्या पॉलिटिकल पार्टीचं काही पद पाहिजे का, मिनिस्ट्री पाहिजे का, नाही. आम्हाला असं वाटतं की हा बदल घडायला हवा. आता फॉर एक्झाम्पल मला या केसमध्ये असं वाटतं की एखाद्या मंत्र्याने जर एखाद्या परिवाराला असं वीस वीस वर्ष त्यांचं घर घेऊन तिथे स्वतःचं बिल्डिंग बांधून तिथे वीस वर्ष राहिलाय आणि अशा परिस्थितीत की त्याला माहिती आहे की ती बाई आता लढू शकत नाही, तिला तीन ऑटिस्टिक मुलं आहेत. अशा मंत्र्याला खरं तर मी सीएम असते तर मी त्याला त्या पदावर ठेवलं असतं का? तू तू सीएम असतीस तर तू त्या पदावर ठेवलं असतंस का? आणि जर ठेवलं नसतं तर ह्या अशा राक्षसांविरुद्ध लढणं हे मी माझं कर्तव्य समजते. म्हणून मी ऑल आउट जाऊन, मी आधी प्रेस कॉन्फरन्सेस वगैरे घेतल्या नव्हत्या कारण मला त्याच्यात काही प्रसिद्धी नकोय. तर मी आधी काय केलं, बाबा त्यांच्या पक्षातल्या सुप्रिया सुळेंना मेसेज पाठवला की बाबा तुम्ही काहीतरी करा आणि शी is a lady. आणि तसंच झालं, जसं मी मी हे केस एक आई म्हणून मला ते जाणवलं की मुलांसाठी करणं गरजेचं आहे, तसंच मी जेव्हा सुप्रिया सुळेंना मेसेज पाठवला तेव्हा त्यांनाही वाटलं आणि त्यांनी तर ताबडतोब व्हॉट्सअप ग्रुप बनवून ते समीर भुजबळांना ऍड केलं, त्यांच्या वकिलांना ऍड केलं, सगळ्यांना ऍड करून मी डोरीनला केलं, असा तो ग्रुप बनवला, त्याच्यावर चर्चा झाल्या, बैठका झाल्या आणि प्रत्येक वेळेस ते तेच म्हणायचं की राजकारण आपण बाजूला ठेवूया, या कुटुंबाला मदत करायची गरज आहे आणि ती तुम्ही करा. हे म्हणजे मी आतापर्यंत पवार कुटुंबाविरुद्ध खूप निगेटिव्ह असायचे, पण एक स्त्री म्हणून supriya sule जे आहेत त्यांचं त्या जे जे त्यांनी केलं त्याचा नक्कीच आदर आपण म्हणजे रिस्पेक्ट करणं अगदी मला माझं कर्तव्य वाटतंय. कारण the way she handled the whole case, अतिशय मनापासून त्यांनी ते केस लढली होती. प्रत्येक वेळेस त्या बैठका अरेंज करायच्या, वाय बी सेवन सेवन सेंटरमध्ये जेव्हा जेव्हा त्या मुंबईत असायच्या तेव्हा तेव्हा त्या बैठका व्हायच्या. आणि शेवटच्या बैठकीत म्हणजे जानेवारी महिन्यात त्यांनी समीर भुजबळला भाग पाडलं की नाव नथिंग डुईंग, वेळ काढूपणा आपण नको करूया, तुम्ही काय ती किंमत ठरवा आणि ती त्यांना देऊन टाका, कधी देताय तेवढं सांगा. इतक्या स्पष्ट शब्दात का सांगितलं, कारण त्या स्वतः म्हणाल्या की आई म्हणून मला माहिती आहे की मुलांना त्रास कसा होतो आणि त्यांच्यासाठी आपण काय काय करावं लागतं एक आई म्हणून. तर सेम जसं मी म्हटलं की त्या भावना स्त्रियांच्या नक्कीच वेगळ्या असतात.
खरं तर मी जसं म्हटलंय की या केस नंतर त्या मॅडमनी ज्या पद्धतीनं आपले आभार व्यक्त केले ते खूप वेगळ्या शब्दांमध्ये केले आणि अतिशय प्रांजळपणे त्यांनी ह्या सगळ्याची कबुली दिलेली आहे की अंजलीताई नसत्या तर या केसमध्ये खरं तर मी किती दिवस राहिले असते असंही त्या म्हणतात त्यांच्या त्या सगळ्या प्रतिक्रियांमध्ये. पण असं जरी असलं तरी आपण म्हणतोय की अधिकाधिक महिला ज्या आहेत त्या वर्कफोर्समध्ये आल्या पाहिजे, उतरल्या पाहिजे.
तर ते का, याचं उदाहरण मला असं वाटतं की या केसच्या निमित्ताने का असेना पण ते समोर आलेलं आहे. खरं तर वीस वर्ष एखाद्यावर अन्याय होतो हीच मुळात अतिशय चुकीची गोष्ट आहे. पण असं जरी असलं तरी जेव्हा अन्याय होतो तेव्हा मला असं वाटतं की जेव्हा स्त्रिया एकवटू शकतात तर मग त्या काय करू शकतात हे उदाहरण जे आहे ते या केसच्या निमित्ताने समोर आलेलं आहे. supriya sule असतील, anjali damaniya असतील, यांच्या मदतीनं एक हेल्पलेस बाई जिला आपण म्हणू शकतो खरं तर, कारण अनेकदा या सिस्टीम मध्ये तग धरणं हे त्या बायकांना खरंच खूप अवघड जातं. अशा वेळेला एक स्ट्रॉंग सपोर्टिंग सिस्टीम लागते आणि ती कशी तयार होऊ शकते याचं एक मूर्तिमंत उदाहरण या केसच्या निमित्ताने तयार झालेलं आहे. अंजली ताई, तुमचं स्वतःच मी पर्सनली खरं तर कौतुक करेल, कारण जोपर्यंत अधिकाधिक महिला ज्या आहेत त्या अशा पद्धतीनं समोर येणार नाही, बोलणार नाहीत आणि एकमेकींना सपोर्टिंग सिस्टीम तयार करणार नाही, तोपर्यंत मला असं वाटतं की सगळ्यांवर उगीच शिंतोडे उडवण्यापेक्षा आपण आपल्यावर पण काम अधिकाधिक करायला हवं. आणि न्याय व्यवस्था जी आहे त्याच्या याच्यावर मला असं वाटतं की आपण कुणीही भाष्य करण्यापेक्षा ते ऍक्ट मध्ये किती जास्त अधिकाधिक येऊ शकेल याच्या याच्यावर नक्कीच काम करूया.
हं, हं.
पुढच्या तुमच्या सगळ्या कार्याला शुभेच्छा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अशा अनंत केसेस तुम्ही हँडल कराव्यात आणि त्या जिंकाव्यात अशी आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपण इथेच थांबूया.
हं, हं.
Thank you so much.
Thank you so much. <chuckles>